तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. गणपतीपुळे समुद्रात बुडून दोघांचा मृत्यू, एकाला वाचवण्यात जीवरक्षकांना यश. दुर्घटनेतील तिघे JSW कंपनीच्या पोर्टवरील कर्मचारी. जंगलात बिबट्याच्या हल्ल्यात बैलाचा मृत्यू. पोलादपूरच्या खडकवणे कातळी दत्तवाडीतील घटना. नवी मुंबईत कराडवासियांचा स्नेहमेळावा पडला पार. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची उपस्थिती. आणि भावी पिढीला कोकणातील शाहिरी परंपरा कळावी यासाठी मराठी शाहीर परिषदेचा महाडमध्ये शाहिरी कलाकार मेळावा पडला पार. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे येथील समुद्रात काल रविवारी सायंकाळी JSW कंपनीच्या पोर्टवरील 3 कर्मचाऱ्यांपैकी दोघांचा बुडून मृत्यू झालाय, तर एकाला वाचवण्यात जीवरक्षकांना यश आलंय. प्रदीप कुमार 35 मूळ राहणार ओडिसा आणि मोहम्मद आसिफ वय वर्ष 29 मूळ राहणार उत्तराखंड अशी समुद्राच्या पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या दोघांची नावं आहेत. तर ढुकू डाकवा वय वर्ष 30 राहणार वेस्ट बंगाल याला वाचवण्यात यश आले. हे तिघेही रविवारी गणपतीपुळे येथे फिरायला आले होते. ते समुद्रात अंघोळ करण्यासाठी गेले असताना ते तिघेही लाटेबरोबर पाण्यात ओढले गेले. त्यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. त्यांचा आवाज ऐकून समुद्रकिनारी असलेले जीवरक्षक अनिकेत राजवाडकर आणि सुलभ चालक निखिल सुर्वे यांनी समुद्रात उड्या घेत तिघांनाही समुद्रकिनारी आणले. तात्काळ उपचारासाठी मालगुंड येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे गणपतीपुळे देवस्थानच्या रुग्णवाहिकेने त्यांना नेण्यात आलं. या घटनेचा अधिक तपास जयगड पोलीस ठाण्याच्या वतीने गणपतीपुळे पोलीस ठाण्याचे कर्मचारी करत आहेत. तसेच या घटनेचा पंचनामा जयगड पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आलेला आहे. यावेळी जयगड पोलीस ठाण्याचे निरीक्षक कुलदीप पाटील व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले होते.
रायगडच्या पोलादपूर तालुक्यातील खडकवणे कातळी दत्तवाडीच्या शिवारातील घनदाट जंगलात बिबट्याच्या हल्ल्यात श्रीपद सकपाळ या शेतकऱ्याच्या बैलाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती नागेश श्रीपद सकपाळ व पोलीस पाटील आनंद निविलकर यांनी वनविभागाला कळवल्यानंतर वनपाल बाजीराव पवार, वनरक्षक अमोल रोकडे व टीमने घटनास्थळी धाव घेऊन घडलेल्या घटनेचा पंचनामा केलाय. या घटनेमुळे या जंगलात बिबट्याचा वावर असल्याचं नागरिकांनी म्हटलंय. ओंबळी, फणसकोंड, कातळी, खडकवणे, दत्तवाडी जंगलात बिबट्याने दहशत पसरवल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत आमच्या प्रतिनिधीने वनविभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता ते म्हणालेत की नागरिकांनी घाबरून न जाता सावधानता बाळगावी. रात्रीच्या वेळी जंगलातून जाताना येताना एक दोघे सोबत असणे गरजेचे असून बॅटरी किंवा काठीचा आधार बाळगावा, जेणेकरून आपल्याला स्वतःचे संरक्षण करता येईल. या भागात पुन्हा अशी घटना घडल्यास तातडीने पिंजरा लावून किंवा बोरिवली येथून टीम पाचारण करून तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त केला जाईल. मात्र नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं असल्याचं आवाहन वनविभागाकडून करण्यात आलंय. रायगड जिल्ह्यातील अलिबाग मुरुड मतदारसंघातील झुंजार नेता म्हणून दिलीप भोईर संपूर्ण जिल्ह्यात चर्चित आहेत. आपल्या दानशूर वृत्तीमुळे संपूर्ण अलिबाग मुरुड मतदारसंघातील जणू काही हे मतदार राजाच्या गळ्यातील ताईत बनलेत. अक्षरशः रोहा तालुक्यातील जवळपास 9 गावातील शेकडो कार्यकर्ते हे भाजपचे दिलीप भोईर यांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून कोकबन आदिवासीवाडी, न्हावे, सोनखार, कुंभोशी, आरे, खारगाव, लक्ष्मीनगर, वावेखार, झोलांबे अशा विविध गावातील लोकांनी जाहीर पक्षप्रवेश केलाय. यावेळी दिलीप भोईर यांच्यासाठी अहोरात्र झटून विधानसभेवर त्यांना निवडून आणू असं आश्वासन देखील प्रवेश करताना कार्यकर्त्यांनी दिलंय. यावेळी जिल्हा कार्यकारिणी सदस्य, रोहा तालुका चणेरा विभाग अध्यक्ष यांच्यासह महिला कार्यकर्त्या, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या गेल्या अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत आणि माझ्यावरती इथल्या पूर्ण जनतेचा, विधानसभेतल्या पूर्ण जनतेचा माझ्यावरती विश्वास आहे आणि त्या विश्वासावरती, कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक गावातील लोक किंवा ग्रामपंचायतीचे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टी केंद्रातही आहे, राज्यातही आहे आणि ह्या विधानसभेमध्ये अत्यंत छानपणे काम करणारे सर्वच मंडळी आहे. त्यातून आम्हाला मिळालेली ही संधी, भारतीय जनता पार्टीने दिलेली संधी, चालू जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून, त्याचबरोबर आयुष्यमान भारत कार्ड याचा महाराष्ट्राचा उपसंयोजक म्हणून, त्याचबरोबर ह्या विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून आज मी काम करत आलो आहे. त्या माझ्या विश्वासावरती विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये आणि भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून आज बरेच गावातील लोक पक्षप्रवेश करत आहेत.
कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली खोपोलीत भव्य पक्षप्रवेश सोहळा आणि खोपोली शहर शिवसेना महिला व स्वामिनी महिला प्रतिष्ठानतर्फे सक्षमीकरण प्रशिक्षण शिबिर उत्साहात संपन्न झालं. तर या सोहळ्यात मोठ्या संख्येने महिला आणि युवा कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी महिला सक्षमीकरणासाठी विशेष मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये महिलांना त्यांच्या हक्काबद्दल जागरूकता व सामाजिक सहभाग वाढवण्याच्या उपायांवर संवाद चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान आमदार थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत खोपोली खालापूर येथील नागरिकांनी मोठ्या संख्येने पक्षप्रवेश देखील केला आहे. यावेळी आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, संपर्क प्रमुख विजय पाटील, शिवसेना उपनेत्या कृष्णा विश्वासराव, तालुका प्रमुख संदेश पाटील, शहर प्रमुख संदीप पाटील यांसह स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष कांचन जाधव आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आणि या योजनांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण व्हावं, महिला या स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टिकोनातून सातत्याने सरकार प्रयत्न करत आहे. आणि म्हणून राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांनी महिलांना सक्षमीकरणाच्या दृष्टीने, महिला स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टीने राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक योजना आता आपल्या समोर आलेल्या आहेत. या योजनांची माहिती आपल्याला शिबिरांच्या माध्यमातून असेल ही आपल्याला दिली जाईलच, परंतु या योजना तळागाळात आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम शिवसेनेच्या रणालागिने असणारा कांचनताई जाधव असतील, प्रियाताई जाधव असतील आणि या सर्व शिवसेनेचे महिला आघाडी सुप्रियाताई आमची सालुंके असतील, या साऱ्या महिला भगिनी सातत्याने प्रयत्न करून तळागाळातील महिलापर्यंत शासनाच्या ज्या योजना आहेत या योजना पोहोचवायचं काम हे सातत्याने या ठिकाणी करणार आहे.
नवी मुंबईत कराडवासियांचा स्नेहमेळावा पार पडला. यावेळी राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार सतेज पाटील, आमदार भाई जगताप उपस्थित होते. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी विविध विषयांवर भाष्य करत आपली प्रतिक्रिया दिली आहे.
भेटीला आलेले आहे, सर्वांची भेट होईल. स्टेजवरच्या मंडळींना एक नम्र विनंती आहे की आपण.
ही आमची परंपरा आहे की आमच्या कराड तालुक्यातील, विशेषतः माझ्या दक्षिण कराड मतदारसंघातील बहुसंख्य लोक इथं कामानिमित्त राहतात, काही माथाडी काम करतात, काही रोजगार करतात आणि त्यांचा मेळावा आम्ही दरवेळेला नवी मुंबईमध्ये घेतो, पुण्यामध्ये घेतो. आज नवी मुंबईमध्ये कृष्णनाथ भावे सभागृहामध्ये हा मेळावा होत आहे. त्या मेळाव्याला बंटी पाटीलजी, भाई जगताप, उल्हासदादा पवार उपस्थित आहेत, उदय सिंग गुंडाळकर आहेत. दक्षिण कराड मतदारसंघातले मुंबई स्थित उद्योजक असतील, मग व्यापारी असतील, काही कामगार असतील, कामगार नेते असतील, ते सगळे इथे उपस्थित आहेत. आणि हा स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम दर 5 वर्षात निवडणुकीच्या वेळेला आणि मध्यंतरी मी घेत असतो, त्याप्रमाणे हा कार्यक्रम होतो. आता ते बदलापूरबद्दल गृहमंत्र्यांनी खरं म्हणजे उत्तर दिलं पाहिजे की जे माणसं, दोन व्यक्ती फरारी आहेत त्यांना अजून का पकडलं जात नाही, या चौकशीमध्ये त्यांची चौकशी का केली जात नाही, आणि ज्या व्यक्तीला मारून टाकले, ज्याचा आवाज बंद केलेला आहे, त्याच्यामागे काय काळं गोट आहे हे शोधून काढलं पाहिजे. आणि मला वाटत नाही की महाराष्ट्रातले पोलीस त्यांना निपक्षपाती चौकशी करून दिली जाईल. त्यामुळे सुप्रीम कोर्टानंच खरं म्हणजे आपल्या अधिकारामध्ये चौकशी केली तरच खरं सत्य बाहेर निघेल. बघा, उमेदवारीचा आता प्रश्न नाही आहे. आमच्यासमोर एकच उद्दिष्ट आहे की हे भ्रष्ट महायुती सरकार आम्हाला लवकरात लवकर घालवायचं आहे आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली एक अतिशय भक्कम सरकार आम्ही देणार आहोत. महाराष्ट्राची गेली 10 वर्ष वाया गेलेली आहेत, पुन्हा महाराष्ट्राला आम्हाला प्रथम क्रमांक आणायचं आहे. आता आमची जागा प्रत्येक ठिकाणी जिथं आमची ताकद आहे तिथं घ्यायचा प्रयत्न आहे. आता प्रत्येक मतदारसंघाबद्दल मी काही बोलणार नाही. आमचं एक जागा वाटप अतिशय सुरळीतपणे चाललेलं आहे, योग्य वेळी आपल्याला जाहीर करू. नाही बघा, योजनेचा आम्ही समर्थन केलेलं आहे कारण ही योजना मुळात आमचीच आहे. आम्ही कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये 2000 रुपयाचं आश्वासन दिलं आणि आम्ही दिले त्या ठिकाणी. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की हा महिलेचा हक्क आहे की जी बिनपगारी काम घरी करते, स्वयंपाकाचं काम असेल, मुलं सांभाळायचं काम असेल, धुणं भांड्याचं काम असेल, त्याकरता कोणी तिला मोबदला देत नाही आणि तो हक्क आहे असं आम्हाला वाटतं.
रत्नागिरी शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित घरगुती गणपती सजावट स्पर्धेमध्ये केदार ढेकणे यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. द्वितीय क्रमांक विभागून प्रसन्न पानगले व प्रकाश घोडे आणि तृतीय क्रमांक आकाश शिंदे यांनी मिळवलाय. या स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ क्रमांक समीर शिवलकर, सलोनी शेलार, सुरेंद्र घाणेकर, श्रीश डाफळे, मनोज सारंग तसेच लहान मुलांनी स्वतः गणपती मूर्ती बनवलेल्या निहार डाफळे आणि प्रसाद फगरे या बालकलाकारांना विशेष बक्षीस देण्यात आलंय. प्रशांत साळुंखे शहर प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून शहर शिवसेनेने सर्व महिला व पुरुष पदाधिकाऱ्यांनी या स्पर्धेसाठी विशेष मेहनत घेतली आहे. रविवारी सायंकाळी स्वयंवर मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमास व्यासपीठावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, मान्यवर तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून सचिन लांजेकर आणि राजेश जाधव यांनी काम केले.
की आपण सर्व शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे आपण सर्व शिवसैनिक आहात. आज महाराष्ट्रामध्ये जर आपण परिस्थिती बघितली तर एक भयंकर परिस्थिती निर्माण झाली आहे. काल आम्ही सगळे या टीम जवळजवळ व्यासपीठावरचे 80% लोक कार्यकर्ते आम्ही काल मातोश्रीवर होतो. त्या ठिकाणी जर आपल्याला बघितलं असेल एवढा मोठा जल्लोष होता.
किंवा सन्माननीय युवासेना प्रमुख आदित्य साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जी सिनेटची निवडणूक लढवली गेली त्यामध्ये शिवसेनेचे 10च्या 10 उमेदवार चांगल्या मताने त्या ठिकाणी विजयी झाला. तर कालची जर परिस्थिती आपण बघितली असेल तर ह्या आपल्याला असं वाटलं असेल की महाराष्ट्र विधानसभेचा निवडणुकीचा निकाल लागला आणि ह्या महाराष्ट्र विधानसभेवरती शिवसेनेचा भगवा फडकला. आज आपण सगळ्या स्पर्धेला सामोरे जातोय. आज गणपतीची स्पर्धा असेल, पण आता खऱ्या अर्थाने जी आपल्या समोर डोळ्यासमोरची स्पर्धा आहे ते येणाऱ्या विधानसभेची निवडणुकीची स्पर्धा आहे. हे सगळं आपण करत असताना आज आपल्याला सगळ्यांना विनंती करायची आहे, आपण महिला वर्ग असेल, आमचे सगळे पुरुष वर्ग कार्यकर्ते पदाधिकारी सगळे असतील, की ही स्पर्धा झाल्यानंतर आपण जेव्हा आपण आपापल्या घरी जाणार आहोत तर उद्यापासून आपण खऱ्याच्या स्पर्धेला बसायचं आहे. त्याच्यामध्ये जर पास व्हायचं असेल तर ती विधानसभेची निवडणुकीची स्पर्धा आहे. आपण आता आपापल्या आपण सगळे प्रभागातले, या शहरातले सगळे कार्यकर्ते पदाधिकारी कार्यकर्ते आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आपापल्या प्रभागामध्ये आपापल्या वार्डमध्ये जाऊन आपली संघटना मोठी कशी होईल. आपल्या रत्नागिरी शहरामध्ये या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातल्या मशालच्या निशाणीचा जो उमेदवार आहे त्याला जास्तीत जास्त मताधिक्य या शहरातून आपल्याला कसं देता येईल याची सगळ्यांनी काळजी घेणं गरजेचे आहे.
संस्थापक कैलासवासी उमाजी म्हस्के, शाहीर पांडुरंग पवार यांच्या प्रयत्नाने सुरू झालेल्या लोककला मराठी शाहीर परिषदेच्या शाहिरी कलाकारांचा मेळावा महाड तालुक्यातील फौजी अंबावडे गावामध्ये लोककला मराठी शाहीर परिषदेच्या वतीने शाहिरी कलाकारांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. ग्रामीण भागातील भावी पिढीला कोकणातील शाहिरी परंपरेची जाणीव निर्माण व्हावी आणि ही लोककला जोपासली जावी या उद्देशाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. फौजी अंबावडे गावातील कायलभैरव मंदिरामध्ये या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रसिद्ध भजन गायिका ढेपे यांच्या भजन गायनाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. त्याचबरोबर देवळीमूर येथील शाहीर संतोष भात्रे यांच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाला समाजसेवक मनसूर देशमुख, उद्योजक जयंत म्हस्के, फौजी अंबावडे सरपंच सचिन पवार, समाजसेवक डॉक्टर दिगंबर गीते आदींसह मान्यवर उपस्थित होते.
महाड तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये लोककला शाहीर संघटना ही एक शासकीय संघटना म्हणून अस्तित्वात आहे आणि ग्रामीण भागातील तरुण पिढी या लोककला शाहीर संघटनेकडे फार मोठ्या प्रमाणात आकर्षित होत आहे. त्यांच्या दृष्टिकोनातून मी गेली 10 वर्ष या शाहीर संघटनेमध्ये काम करत आहे आणि शासनाच्या ज्या काय योजना या शाहीर संघटनेला मिळाव्यात यासाठी मी माझ्या राजकीय पद्धतीने त्यांना मिळवून देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. आणि माझं तरुणांना एवढंच सांगणं आहे की ग्रामीण भागातील तरुणांनी या शाहीर संघटनेला चांगल्या पद्धतीने उत्तेजन देऊन ही संघटना जशी पुढे करता येईल अशा पद्धतीने करावं, अशी मी त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
शासनाकडून जो दिलेला मानधन आहे तो वेळेवर न मिळाल्यामुळे जनजागृती ही आम्ही नेहमी करत असून उर्वरित आमचे जे मानधन आहे, कलाकारांचे जे मानधन आहे ते त्यांनी चालू करावं.
आस्था सोशल फाउंडेशन रत्नागिरीच्या वतीने 29 सप्टेंबर या आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिनाच्या निमित्ताने सांकेतिक भाषा दशा आणि दिशा एक चिंतन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात अभिव्यक्तीसाठी सांकेतिक भाषा वापरणाऱ्या मूकबधीर दिव्यांगांनी व पालकांनी व्यथा व शासनाकडून असलेल्या अपेक्षा व्यक्त केल्या, ज्यात मुख्यतः सांकेतिक भाषेला भाषेचा दर्जा मिळावा, सांकेतिक भाषेतून शिक्षण घेण्यासाठी स्वतंत्र विद्यापीठ असावे, सर्व परीक्षा चाचण्या या सांकेतिक भाषेतून असाव्यात, मूकबधीर दिव्यांगांच्या उपजीविका केंद्रांसाठी जागेची मागणी करणे इत्यादींचा समावेश होता.
आजच्या दिवसाच्या निमित्ताने आस्था सोशल फाउंडेशनच्या या प्लॅटफॉर्मवर आम्ही आमच्या व्यथा मांडणार आहोत व आम्ही ह्या शासनाकडे देखील पाठवणार आहोत. आमची शासनाला विनंती राहील की आम्ही देखील समाजाचा एक महत्त्वाचा घटक आहोत. आमच्याकडे या पद्धतीने दुर्लक्ष करणे योग्य नाही. आमच्याकडे देखील लक्ष दिलं जावं व आम्हाला घटनेने दिलेले अधिकार, हक्क मिळावे.
वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा फक्त Maze Kokan.